नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण येथे रेडीमेड पानगळा असलेला ब्लाऊज कशा प्रकारे स्टिच करायचे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर येथे आपण गळा खोली घेतलेली अडीच इंच. येथे आपण अडीच इंचावरती एक कट मारून घ्यायचा. पण ज्यावेळेस आपण हा गळा मेन फॅब्रिकवरती टाकणार आहोत तर त्यावेळेस या गळा गळ्याची रुंदी खूप मोठी आहे, तर त्यावेळेस आपण गळा खोली ते गळा रुंदी कशा प्रकारे कमी करायची ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर येथे आपण सुरुवातीला आपल्याला गळ्याच्या साईडनी अडीच इंच कोठे येत आहे ते पाहायचे. त्यानंतर इकडल्या साईडनी पण आपण अडीच इंच कोठे येतो तिथे एक खूण करून घ्यायची. त्यानंतर येथे आपण अशा प्रकारे उलट्या साईडनी येथे उलट्या साईडनी आपण जेवढा भाग जास्त असेल तेवढ्या भागवरती आपण एक अशी क्रॉसमध्ये खालच्या साईडनी अशी क्रॉसमध्ये एक लाईन स्टिच करून घ्यायची आहे, म्हणजे आपला वरचा भाग हा कमी होईल. त्यानंतर येथे आपण अशी व्यवस्थित अशी प्रेस करून घ्यायचं आहे. येथे तुम्ही नखाच्या साहाय्याने असंही केलं तरी चालते किंवा प्रेस केली तर आणखीनही व्यवस्थित ते साफ बसेल. त्यानंतर आपण जो गळा आहे तो अशा प्रकारे येथे ठेवून पाहायचा की आपला गळा बरोबर येत आहे का तो. त्यानंतर आपण बरोबर येथे व्यवस्थित अशी खूण करून घ्यायची आहे. जर तुम्हाला वरच्या साईडनी येत असेल तर तसं करा किंवा गळ्याच्या साईडने आपण आधी चॉकने येथे अशा प्रकारे एक लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण यावरती व्यवस्थित असा कपडा ठेवून येथे टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे तो गळा आपला पाठीमागच्या साईडनी कपड्यावरती येईल, म्हणजे आपल्याला स्टिच करताना ते अगदी सोपे जाईल. त्यानंतर आपण इथे व्यवस्थित हा सेंटरला सेंटर जॉईंट आहे का ते पाहायचं. त्यानंतरच आपण इथे गळा स्टिच करायला घ्यायचा आहे.
येथे आपण बरोबर येथे व्यवस्थित असा गळा येथे स्टिच करायचा आहे. दमाने येथे स्टिच करायचा आहे, म्हणजे आपल्या गळ्याचा आकार हा व्यवस्थित येईल. त्यानंतर आपण येथे एकदा चेक करून पाहायचा आहे गळा व्यवस्थित आला आहे का नाही. तो नसेल आला तर आपण परत एकदा व्यवस्थित असे येथे स्टिच करून घ्यायचा आहे आणि गळा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. जर असे रेडीमेड गळे जर आले तर ते खूप शिवायला आपल्याला खूपच तकलीफ होते, पण आपण त्यातून काहीतरी पर्याय शोधून काढतो आणि व्यवस्थित असे ब्लाऊज स्टिच करून देतो, म्हणजे आपले कस्टमरही आपल्यावरती खुश होतात. येथे व्यवस्थित असे मी स्टिच करून घेत आहे. आता येथे परफेक्ट आलेला आहे गळा. त्यानंतर इथे माझ्याकडून थोडंसं खाली आलं होतं तर ती मी एक्स्ट्राची टीप आहे ती खोलून घेत आहे, म्हणजे आपला गळा व्यवस्थित असा फिनिशिंगमध्ये येईल. आता परफेक्ट आपला असा गळा तयार झालेला आहे. त्यानंतर आपण येथे एक्स्ट्राचे जे गळ्याचे कापड आहे ते आपण येथे कट करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपला इथं पानगळा तयार होत आहे. जर तुम्ही अशी जर स्ट्रिक वापरून जर गळा स्टिच केला तर तुमचा गळा हा समोरचा परफेक्ट असा बसेल. एक्स्ट्राचे कापड येथे आपण कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण येथे गळा पलटी करणार आहोत. अशा प्रकारे आपण येथे फिनिशिंगमध्ये गळा पलटी करून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपण एक दाब टीप टाकून घेणार आहोत. व्यवस्थित अशी एक आपण दाब टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर येथे आपण पलटी करून अस्तरच्या चारीही बाजूने आपण येथे एक शिलाई टाकून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपण येथे साईडनी व्यवस्थित अशी शिलाई टाकून घेणार आहोत, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक येथे स्टिच करून घेणार आहोत. त्यानंतर आपण येथे एक्स्ट्राचे जे फॅब्रिक आहे ते आपण येथे कट करून घेणार आहोत. जर आपल्याला अशा वेळेस अशा प्रकारचे जर ब्लाऊज आले तर त्यावेळेस आपण परफेक्ट कटिंग न करता एक्स्ट्राचे कापड थोडे ठेवायचे, म्हणजे आपण व्यवस्थित असे ब्लाऊज स्टिच करू शकतो. त्यानंतर येथे मी प्रिन्सेस ब्लाऊजचा फ्रंट पार्ट आणि सेकंड पार्ट येथे स्टिच करत आहे, म्हणजे आपला समोरचा भाग येथे मी जॉईंट करत आहे. अशा प्रकारे आपण येथे व्यवस्थित असं स्टिच करून घ्यायचं आहे. येथे आपण आता दुसऱ्याही साईडचं त्याच पद्धतीने येथे वरच्या साईडनी असे स्टिच करून घेणार आहोत. त्यानंतर आपण येथे डबल स्टिच करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपला येथे प्रिन्सेसचा फ्रंट पार्ट स्टिच करून झालेला आहे. त्यानंतर आपण येथे छोटे छोटे असे कट कात्रीच्या साहाय्याने कट टाकून घ्यायचे आहे, म्हणजे आपण ज्यावेळेस येथे फ्रंट साईडनी एक दाबटीप टाकतो त्यावेळेस आपला कपडा हा ओढला जात नाही आणि राऊंडमध्ये येथे व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये स्टिच करता येतं आणि फिटिंगलाही खूप छान बसते ब्लाऊज. त्यासाठी आपण येथे व्यवस्थित असे कट टाकून स्टिच करायची आहे. त्याच पद्धतीने येथे आपण दुसऱ्याही साईडला स्टिच करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले येथे फायनल लुक तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.